शिक्षक वर्ग, परीक्षक मंडळी आणि उपस्थित माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आभाळ ठेंगणं आहे, पंखात बळ पाहिजे, उंच भरारी घेण्यासाठी इच्छाशक्तीचा मेळ पाहिजे. या ओळी लहानपणी ऐकल्या, पण ज्या क्षणी मी आकाशात चमकणाऱ्या ताऱ्यांकडे पाहिलं त्या क्षणी मनात ठाम केलं की एक दिवस आपण या आकाशाला गवसणी घालायचीच. आणि मग ठरवलं की मी अंतराळवीर होणार. हो, अर्थातच माझा आजचा विषय आहे मला व्हायचंय अंतराळवीर. माझं स्वप्न आहे अंतराळात जाण्याचं, पृथ्वीच्या पलीकडचं विश्व बघण्याचं, त्या अंधारात चमकणाऱ्या ग्रहांमध्ये आपल्यासारखी अजून कुठली जिवंत दुनिया आहे का हे शोधण्याचं. आणि या स्वप्नाला दिशा देणारे माझे आदर्श आहेत कल्पना चावला, राकेश शर्मा, सुनीता विलियम्स आणि नुकताच अंतराळातून परतलेला शुभांशु शुक्ला. होय मित्रांनो, गेल्या महिन्यातच शुभांशु शुक्लाने जी अवकाशात झेप घेतली त्याच्या या कर्तृत्वाने भारतालाच नाही तर जगाला भुरळ पडली. तेथून येणारे संदेश, केलेले प्रयोग, अहो इतकेच काय, त्याने तेथे मेथीची भाजी सुद्धा उगवली, सारेच स्तिमित करणारे आहे. म्हणून व्हायचं अंतराळवीर, कारण मला केवळ अंतराळ पाहायचं नाही तर ते समजून घ्यायचंय. माझ्या देशातल्या विद्यार्थ्यांना विज्ञानाचं गूढ उलगडून दाखवायचंय. मला वाटतं आकाशाची मर्यादा ही संकल्पना माणसाने स्वतःच तयार केली आहे, पण अंतराळवीर मात्र या मर्यादांना ओलांडून जाऊन आपल्याला सांगतो हे विश्व अजून खूप मोठं आहे. प्रश्न पडतो एवढं सगळं का? पृथ्वीवर सुंदर जीवन असताना अंतराळात जायचं कारण काय? मित्रांनो, आज माणूस चंद्रावर पोचला, मंगळावर यान पाठवतोय, पण अजूनही विश्वाचं पंच्याण्णव टक्के गूढ आहे. मला वाटतं या गूढाला उलगडायचं काम कोणीतरी करायलाच हवं. आणि ते कोणीतरी का? मीच का नाही? मला अंतराळवीर म्हणून केवळ नवीन ग्रह पाहायचे नाहीयेत, तर त्या अनुभवात नवीन ज्ञान घ्यायचं आहे. त्यातून भारताला, माझ्या देशाला विज्ञानाच्या नव्या क्षितिजांवर घेऊन जायचं आहे. अंतराळवीर होणं म्हणजे काय? ही केवळ एक नोकरी नाही, हे एक ध्येय आहे, समर्पणाचं, शिस्तीचं आणि धाडसाचं. पृथ्वीपासून हजारो किलोमीटर दूर, प्रचंड दाब, शून्य गुरुत्व, कोणताही आधार नाही, तो फक्त प्रचंड इच्छाशक्ती आणि मनाचा निग्रह ही ताकद सोबत असणार आहे. माझ्या देशासाठी सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा हे गाणं अंतराळात म्हणणारा पहिला भारतीय राकेश शर्मा. जेव्हा पंतप्रधान इंदिरा गांधींनी विचारलं ऊपर से भारत कैसा दिखता है, तेव्हा ते म्हणाले सारे जहां से अच्छा. शुभांशु शुक्लाला सुद्धा अवकाशातून भारत सारे जहां से अच्छा असाच वाटला. मला वाटतं याहून सुंदर देशप्रेमाचं उदाहरण नसावं. माझंही स्वप्न आहे एक दिवस मी भारत अवकाशातून भारताच्या दिशेनं पाहीन आणि मनातल्या मनात म्हणेन हे माझं घर आहे, मी परत येईन पण नवीन ज्ञान घेऊन. माझ्या मित्रमैत्रिणींनो, आपल्याला जर खरोखर अंतराळवीर व्हायचं असेल तर त्यासाठी स्वप्न बघणं पुरेसं नाही, त्यासाठी शिक्षण, विज्ञान, गणित, चिकाटी हे सर्व लागेल. हो, वाट कठीण आहे, पण अवघड वाटेवर चालताना जेव्हा डोळ्यासमोर तारे चमकतात तेव्हा थकवा दूर होतो. माझं अंतराळवीर होण्याचं स्वप्न हे एक दिवशी नक्की पूर्ण होईल, कारण ते फक्त माझं नाही, ते माझ्या देशाचं देशाचंही स्वप्न आहे. माझ्या प्रेरणेसाठी तारे आहेत, मार्गदर्शनासाठी शिक्षक आहेत, पण एक दिवस मी एक भारतीय अंतराळवीर म्हणून विश्वाचा भाग होईन. मित्रांनो, सपने वो नहीं जो नींद में आते हैं, सपने वो असली होते हैं जो नींद उड़ाते हैं. माझं अंतराळवीर होण्याचं स्वप्न हे असंच आहे. ते मला झोपून देत नाही, कारण त्यासाठी सतत प्रयत्न करावे लागतील. मी आज एक साधा विद्यार्थी आहे, पण उद्या मी एक वैज्ञानिक आणि एक दिवस भारतीय अंतराळवीर. मला माझ्या देशाच्या गर्वाचं प्रतीक बनायचं आहे. शेवटी एवढंच म्हणेन, देशाचा अभिमान, विश्वाची शान, कठीण परिस्थितीही धैर्य न हरता पुढेच जायचे, नवे क्षितिज पाहायचे, नवे अंतराळ निहाळायचे, देशासाठी अंतराळवीर बनायचे, देशासाठी अंतराळवीर बनायचे. धन्यवाद.